सुप्रभात मित्रांनो, प्रेमाची गोष्ट या मालिकेच्या आजच्या भागामध्ये इकडे सागर हा म्हणत असतो की तुमचा मोबाईल लॉक आहे, अनलॉक करून द्या. तर मुक्ता ही अनलॉक करून देते आणि बोलते की मी कार्तिकला कधी मेसेजेस केले नाही. तर लगेच इकडे सागर हा ते मेसेज बघत असतो. तर तो लगेच बोलतो की तुम्ही तो कार्तिकला मेसेज सेंड केलेले डिलीट का केले? तर मुक्ता ही घाबरत बोलते की नाही, मी केलेलेच नाही आहे, मला नाही माहिती हे डिलीट कोणी केले, पण मी मेसेजेस केले नाही ते. तर इकडे स्वाती लगेच बोलते की तू मेसेज केले असतील ग, पण आता ते माझ्या कार्तिकच्या मोबाईलमध्ये तुझे मेसेज असतील ना काय भाई? तर इकडे लगेच कार्तिकला आठवतं की ज्या टायमिंगला सागर हा बोललो असतो की आपण अलार्म बंद करू, तरी सई ही लगेच मोबाईल घेते आणि पासवर्ड देत असते. तर मागून कार्तिक हा सगळा पासवर्ड बघत असतो. तर इकडे मोबाईल जेव्हा चार्जिंगला असतो तेव्हा तो तर तो अनलॉक करून ते सगळे मेसेजेस डिलीट करतो. तर लगेच इकडे सागर हा काहीच बोलत नसतो. तर लगेच मुक्ता बोलते की सागर तुम्ही एवढे गप्प का आहात? तर मुक्ता बोलते की तो कार्तिक काही बोलतोय ते तुम्हाला पटतंय का? तर लगेच इकडे सागर बोलतो की कोणावर विश्वास ठेवावा ते मला समजत नाहीये, कोण खरं बोलतंय आणि कोण खोटं बोलतंय ना मला खरंच माहिती नाही आहे. इकडे स्वाती सागरकडे येते आणि बोलते की बघितलं का भाई तू, ह्या तुझ्या बायकोने ना एवढी चुकी केली आणि ह्या आपल्याकडे ना प्रूफ पण आहे तिचे, म्हणून ती ना कार्तिकला फसवण्यासाठी एवढं काही बोलतीये, पण आता पुरावा पण सिद्ध झालाय. तर लगेच स्वाती मुक्ताकडे येते आणि बोलते की काय गं मुक्ता, ही सगळी चुकी तुझ्यातच आहे, तुला समजलं ना? स्वतःच्या नवऱ्याकडे बघता येत नाही म्हणून तू माझ्या नवऱ्याच्या डोळ्याकडे बघत होती ना, आता तुला ना मी वहिनी बोलण्याची पण मला ना एवढी लाज वाटतीये. तर इकडे माधवी ही श्रीला बोलत असते की तू बरा आहे ना, तू अचानक मधल्या रोडवरून अचानक आपल्याला काय इथे घेऊन आला परत, तू बरा आहे ना? तर लगेच श्री सांगतो की अगं मला असं वाटतंय की आपली मुक्ता ना खूप मोठ्या संकटात आहे, म्हणून मला असं वाटतंय की मी तिच्याकडे जावं, म्हणून तू चल लवकर, टाइमपास नको करू. तर लगेच ते बोलून तिथून ते दोघं निघून जातात. तर इंद्रा ही मुक्ताला बोलत असते की मला वाटलं होतं की तू खूप मोठ्या आणि शिकलेली घरची मुलगी आहे म्हणून मी तुला मानलं होतं, म्हणून मी तुझ्या सगळ्या चुका माफ केल्या होत्या, पण तू अशी निघली मला माहीतच नव्हतं. लगेच इंद्रा बोलते की ह्या तुझ्या घाणेरड्या स्वभावामुळे ना मला तर वाटतंय तुझं हे लग्नच जमत नव्हतं वाटतं. लगेच इंद्रा बोलते की तुझं नशीब चांगलं आहे की तुला माझ्या सागरसारखा माझा मुलगा भेटला तुला नवरा म्हणून. मला वाटलं होतं की चांगल्या घराण्यातली मुलगी आहे, हे संसार तिचा एकदम सुखरूप नीट चालवेन ती, पण तू तू तर ग माझं घरच मोडायला निघाली ग. इकडे इंद्रा ओरडत बोलत असते की सागर तू हिला बाहेर काढ. तर तेवढ्यातच तिथे श्री आणि माधवी येतात आणि तो आवाज ऐकून श्री बोलतो की मी तुला सांगितलं होतं माधवी की आपली मुक्ता कशात तरी संकटात आहे म्हणून. तर लगेच इकडे इंद्रा मुक्ताकडे येते आणि बोलते की मी तुला माझ्या घरात ना सईच्या नावाखाली ठेवली होती, पण मी आता ना सईच्या नावाखाली माझं घर उद्ध्वस्त करू नाही शकत हा.
तर इंद्रा ही मुक्ताचा हात पकडणार तेवढ्यातच तिथे माधवी येते आणि इंद्राचा हात पकडते आणि बोलते की काय आहे हे, काय चाललंय तुमचं. तर लगेच इकडे मुक्ता बोलते की आई, तर तेवढ्यातच ती तिच्या गळ्यात पडते. तर इकडे मुक्ता बोलते की काही नाही, माझं इकडे ना माझे डोळे भरून आलेत म्हणून मी तुझ्या गळ्यात पडले. तर लगेच इकडे माधवी बोलते की काही नाही, ते गुरु बोलला होता, पण ते जाऊ दे, तू अशी रडती काय, तू मला सांग काय झालंय ते, आणि हे अचानक तुझ्यासोबत असे का वागताय, काय चाललंय हे, तू काय केलंय मुक्ता. तर मुक्ता बोलत असते की आई मी काहीच नाही केलंय. मुक्ता ही गुरुला बोलते की बाबा तुम्ही हिला घेऊन जा ना, मी तुम्हाला नंतर सांगते, काहीच नाही झालंय. तर लगेच मग माधवी बोलते की काही नाही झालं म्हणजे अगं तुला समजतंय का, हे तुझ्यावर हात उगारते आणि तू बोलते की आम्ही जा म्हणून. तर लगेच इकडे माधवी बोलते मी जाणार नाही आहे, तुम्हाला सांग काय झालंय. तर मुक्ता सांगते की तू जा प्लीज घरी, मी तुला सगळं सांगते आई. तर लगेच स्वाती बोलते की का नंतर, आत्ता सांग ना, आत्ता सांगायला काय झालं आमच्या पुढे. तर लगेच स्वाती सांगते की मी सांगते तुम्हाला, हिने ना माझ्या नवऱ्यावर आळ घेतलाय की त्यांनी हिच्यावर छळ केलाय म्हणून. तर ते ऐकून इकडे माधवीला मोठा धक्का बसतो. लगेच इकडे माधवी बोलते की मग तुम्ही एवढं झालंय तर मग त्याला जाब विचारा ना, हिच्यावर काय येताय तुम्ही. तर लगेच इकडे स्वाती बोलते की हा आळ पण चुकीचा आहे ना, आम्हाला मान्य नाही आहे हा. तर लगेच माधवी बोलते की तुम्ही पण एक स्त्री आहात ना, एक बाई दुसऱ्या बाईला कशी दूर पाडू शकते, काही समजतं का तुम्हाला? आणि ती एवढं खोटं नाही बोलणार, मी आई आहे, मला माहिती आहे माझी मुलगी ही कधीच खोटं नसती बोलत. तर माधवी बोलते की ज्या माणसाला लाज वाटायला पाहिजे की त्यांनी माझ्या असे आरोप घेतलेत माझ्या मुलीवर. इकडे ओरडतच इंद्रा बोलते की ऐ एकशे एक वाली तू सांभाळून बोल, तुला समजलं ना, कारण ना तुझी मुलगी किती खरं बोलती आणि किती खोटं बोलती ना ते सगळ्यांना समजलं इथे. फक्त दिसायलाच हे बाहेरून आहे ना असं इनोसेंट फेस आलेलं आहे, पण आतमधून ना खूप घाण विचार आहे तिचे. तर लगेच माधवी बोलते की एकशे दोन वाली मी तुला सांगतीये की मी माझ्या मुलीवर अशा अत्याचार सहन बिलकुल करणार नाही. लगेच इकडे इंद्रा सांगते की मग मी पण माझ्या देवासारख्या एवढ्या जावयावर ना असे घाणेरडे आरोप पण नाही लावू शकणार. तर लगेच माधवी बोलते की मग तो तुमचा जावई चुकीचा असला तरी पण का. मग लगेच इकडे इंद्रा बोलते की तुझी मुलगी चुकीची आहे. तर इंद्रा सांगते की ही ही भोल्या चेहऱ्यावारी ना माझ्या जावयाला म्हणजे मा तिच्या नंदेच्या नवऱ्याला तिच्या जाळ्यात फसवत होती. तर इकडे ओरडतच गुरु बोलतो की बास झालं सगळं. तर लगेच बोलतो की बास झालं इंद्राताई, मी खूप ऐकून घेतलं आत्ता पण नाही, कारण ना तुम्हाला नाही माहिती की मला तुमचा जावई कसा आहे, मला कल्पना पण नाही आहे त्याची, पण मला माझ्या मुलीवर पूर्ण विश्वास आहे की ती कधीच खोटं बोलणार नाही. आणि आज चक्क पहिल्यांदा माझ्या मुलीच्या चारित्र्यावर एवढे डाग पडताय आणि एक बाप म्हणून मी हे कधीही सहन करणार नाही ना, आता माझा संयम सुटलेला आहे म्हणून मी आता बोलणारच आहे. तर लगेच गुरु हा सागरकडे येतो आणि बोलतो की काय सागर लावू, काय तुम्ही आता गप्प बसला आहेत, काहीतरी बोला ना. अहो मी प्रत्येक आणि प्रत्येक वेळी ना मी तुमच्या बाजूकडे बोलून आलोय त्या मुक्तासाठी, पण तिला पण तुम्ही समजून घेण्याचा मी हट्ट करत होतो, पण आज तुम्ही एवढं सगळं झालंय तरी पण तुम्ही आज गप्प बसलात. अहो तुमच्या बायकोवर म्हणजे माझी मुलगी तुमच्याच घरात तिच्यावर एवढे घाण अत्याचार होत आहेत आणि मी ते ऐकून घेऊ का? तुम्हाला त्यावर काहीच बोलायचं नाही आहे का? लगेच गुरु सांगतो की सागरराव, मी माझ्या मुलीला ना माझ्या तळाच्या फोडासारखं एकदम जपलेलं आहे. मी तिच्यावर कधी हात उचललेला आहे ना कधी तिच्यावर ओरडलेलो आहे आणि मी तिच्यावर कधी अविश्वास पण दाखवलेला नाही आहे. तर लगेच ओरडतच गुरु बोलतो की जर तुम्ही काही बोलणार नसेल ना तर मी हे सहन करणार नाही आहे बिलकुल. इकडे लगेच माधवी येते आणि बोलते की काय सागरराव, तुम्हाला समजते का तुमच्या बायकोवर एवढे घाण आरोप होत आहे तरी तुम्ही एवढे गप्प का आहात सांगा ना. अहो ती माझी मुलगी आहे आणि तुमची बायको आहे, ती ह्या घरासाठी तिने काय काय केलं मी आता परत सांगायची गरज आहे का? ती तुमची सई मुलगी आत्ता मुक्ता इकडे आहे ना म्हणून ती तुमच्याकडे आहे आणि तो आदित्य त्याच्या मनातले एवढे ते घाण ते विचार होते ना ते माझ्या मुक्ताने एवढे कष्ट घेऊन दूर केलेत. आता याचा परत पो पा पाडा करायचा का? तुम्ही बोलत का नाही आहात? काहीतरी बोला ना. माधवी विचारते की काय हो सागरराव, तुम्ही तर मला बोलले होते की मी सगळं नीट करणार आहे, तर तुम्ही असं नीट केलं का? तुमच्या बायकोचे ना तुम्हाला हे उत्तर करायला ना तुम्हाला काहीतरी बोलावं लागणार आहे. लगेच माधवी सांगते की तुम्ही आम्हाला लग्नाच्या टायमिंगला वचन दिलं होतं, विसरलात का ते तुम्ही आता? मी बोलला होता की तुम्ही माझ्या मुलीला नीट सांभाळ करेन मी आता, मग तोच शब्द पाळा तुम्ही आता, का तो दिलेला शब्द पण चुकीचाच होता. लगेच इंद्रा बोलते की तो काय बोलणार का, जर तुझी मुलगी नीट राहिली असती तर हे काही झालंच नसतं. तुझ्या मुलीने ना माती खाल्लेली आहे म्हणून तो गप्प बसला आहे. तर लगेच गुरु बोलतो की तुम्ही एवढे गप्प आहात म्हणजे मला तर वाटते माझ्या मुलीवर म्हणजे मुक्तावर तुमचा बिलकुलही काही विश्वास नाही आहे. ज्या घरात ना एका नवरा तिच्या बायकोवर विश्वास ठेवत नाही तर मी माझ्या ह्या घरात ना माझ्या मुक्ताला एक क्षणभरही थांबू शकणार नाही. तर ते ऐकूनच इकडे सागरला धक्का बसतो. तर लगेच गुरु हा मुक्ताचा हात पकडून तिला घेणार, तर लगेच बापू बोलतात की तुम्ही शांतपणे बसा, आपण बोलून बसून बोलूयात ना. तर लगेच इकडे गुरु सांगतो की नाही बापू, आज मी कोणाचंच ऐकणार नाही. माझा विश्वास आहे पूर्ण माझ्या मुक्तावर, मी तिला जीवावर प्रेम करतो आणि मला तिचा सन्मान आहे, पण तिला या घरात ना खूप काही सहन करावं लागतंय आता. बापू मी एवढा भोला आहे, एवढा मी सुशिक्षित आहे म्हणून तुम्ही एवढं मला समजू नका मी निर्भळ आहे म्हणून. इकडे ह्या घरात माझ्या मुलीच्या चरित्र्यावर एवढे घाण दोष उभा राहतात, पण तुमच्या घरातला हा करता माणूस हा मूक बंद करून ना असं बसलेला आहे फक्त, म्हणून अशा घरात आम्ही माझ्या मुक्ताला बिलकुलही थांबू देणार नाही आहेत बापू. तर लगेच इकडे गुरु बोलतो की चल मुक्ता. तर मुक्ता सांगत असते की बाबा एकदा ऐकून घ्या. तर लगेच गुरु बोलतो की तू माझं ऐक आता, की कळत कसं नाही आहे, या घरात तुझ्या एवढ्या चारित्र्यावर एवढे दोष येत आहेत आणि तू बोलते की थांब माझं ऐकून घे. आमचं एवढं जीवापाड प्रेम आहे की जेव्हा तू लहान होती ना तेव्हा तुझ्या मैत्रिणी तुला जर ओरडले नाही तर तुला त्यांच्याकडून चुकून लागलं ना तरीही तुझी आई ना त्यांना जाऊन ओरडत होती. ती त्यांना का ओरडत होती? कारण तुझ्यावर एवढं प्रेम लावत होतो आम्ही. अगं मी नाही बघू शकत तुला एवढं सहन करताना. जर मी आज तुझं ऐकलं ना तर मग तुला मी जर ह्या घरात ठेवलं तर मी मी कधीच आरशात बघण्याच्या तोंडाचं पण राहणार नाही मुक्ता, म्हणून मी आज तुझं कधी काहीच ऐकणार नाही आहे. म्हणून आज सगळ्यांनी माझंच ऐकायचं, म्हणून तू माझं ऐक आता की मी तुला ह्या घरात ठेवणार नाही आहे बिलकुल.
तर इकडे गुरु आणि माधवी तिला घेऊन जात असतात. तर लगेच गुरु या सागरकडे येतो आणि बोलतो की काय हो सागरराव, मला तर तुमच्यावर खूप विश्वास होता, मला वाटलं होतं की काही झालं ना तर तुम्ही तुमच्या बायकोच्या पाठीशी भक्कमपणे उभा राहताल. आज तुम्ही खूप मोठी निराशा केली आहे. काय नाही केलं तुमच्यासाठी, सगळ्या दोषांना मी माफ करून तुम्हाला मी माझा जावई बनवला. तुमच्या दारू पिण्याकडे मी दुर्लक्ष केलं, तुमच्या ह्या रागट स्वभावाकडे पण मी दुर्लक्ष केलं होतं. आज मला असं वाटतंय की तुमच्या दोघांचं त्या टायमिंगला मी लग्न लावून दिलं ना, तीच माझी खूप मोठी चूक होती. एवढे तुमच्या दोष होते ना तरी पण मला असं वाटलं होतं की तुम्ही एक व्यक्ती म्हणून खूप चांगले आहात आणि जर मी आज काही चुकीचं बोलत असेल ना तर तुम्ही मला आज ना माझी चूक काय आहे ना ते दाखवून द्या तुम्ही. तर इकडे माधवी ही मुक्ताला घेऊन जाते. तर लगेच इकडे सागर हा मनातल्या मनात तिला बघत बोलतो की मला तुम्हाला सिद्ध करायचं आहे, मला माहिती तुम्ही निर्दोष आहात म्हणून मला इथे थांबायचं आहे आणि मी तुम्हाला आज वचन देतो, ह्या घरात मी तुम्हाला परत मानाने सन्मानाने ह्या घरात परत आणील, मी तुम्हाला मी शब्द देतो. तर इकडे मुक्ता ही विचार करत असते की कसा हा गुरु बोलत होता की तुमच्याच घरात माझ्या मुलीवर एवढे घाण दोष उभा राहत होते. तर तेवढ्यात तिथे मिहिका येते आणि मिहिका बोलते की ताई मला समजलं आहे की काय झालंय, मला तर आता असं वाटतंय की मी आता त्या माणसाच्या ना दोन थोबाडीत द्यावा जोरात, आपण ना त्यांना मोठं समजून ना यांना आपण किती मान देत होतो मोठं म्हणून, मग नंतर यांनीच असं घाणेरडं काम करायचं. अगं ताई त्या कार्तिकची तरी कशी हिंमत झाली ग तुला एवढा घाण तुझ्या अंगाला हात लावायची ना, तेव्हाच पोलीस कंप्लेंट करायची होती आणि त्याला जेलमध्ये टाकायचं. मी तेच तर करायला गेले होते ना, पण काय झालं मला स्वतःला जेलमध्ये जावं लागलं ना. तू त्या आरतीला विचारायला पा हवं होतं ना, तिने का केली तुझ्या अगेन्स्ट एवढी मोठी कंप्लेंट? अगं काय ते करायचं, त्या कार्तिकने याला प्रेशराईज केलं असेल ती कंप्लेंट करायला, मग काय तिला करावंच लागली असेल ना. स्वतःला एवढं शहाणं समजायसाठी तिने तिला खड्ड्यात पाडलं, मग तिला ते करावंच लागलं. तर इकडे लगेच मिहिका सांगते की अगं ताई तू ऐक माझं, आपण आत्ता आहे ना त्या आरतीला शोधूयात कुठं असेल ती तिथे, आणि तिला तिथेच जाब विचारूया की तू असं का केलंय म्हणजे, आणि तिला तिथे बोलायला लावूयात, म्हणजे तुझी फॅमिलीचा तुझ्यावर ट्रस्ट परत येईल अगं. तर लगेच इकडे मुक्ता सांगते की त्यांना कळायचं होतं तर तेव्हा त्यांनाच कळलं असतं ह्या सगळ्या खोट्या आशा आहे मिहिका, आणि त्या घरात ना कोणावरच विश्वास नाही आहे की तो माणूस हा चुकू शकतो म्हणून, आणि ज्या घरात माझा एवढा ट्रस्टच नाही आहे तर कोणावर, तर मी त्या घरात तरी का जाऊ, मला तिथे एफर्ट्स नाही द्यायचे आहेत, मला मला तिथे माझी बाजू बिलकुल मांडायचीच नाही आहे. तर मिहिका सांगते की पण जी कंप्लेंट तुझ्यावर झाली आहे मग तिचं काय करायचं. तर लगेच मी मुक्ता बोलते की आता ते झालंय ते मला काहीच बोलायचं नाही आहे त्या टॉपिकवर प्लीज. त्या घरात फक्त सईचा विचार करून गेले होते आणि याच्या पुढं पण मी फक्त सईचाच विचार करणार आहे. तर इकडे सागर हा मुक्ताकडे येतो आणि बोलतो की जे आपल्यामध्ये मतभेद झाले आहे त्यामध्ये मी सईला तुमच्यापासून बिलकुल दूर नाही करणार. तर लगेच इकडे स्वाती सागरला बोलते की एवढे त्या मुक्तानी राडे केले तरी तू तिला सईची आई मानतोय का? इकडे सावनी ही मुक्ताकडे येते आणि बोलते की मी तुझ्या एवढा सपोर्ट करायला आलेत ग. तर लगेच इकडे मुक्ता सांगते की एवढी माझी कष्ट घ्यायची ना बिलकुल गरज नाही आहे आणि तुम्ही इथून आता स्वतः गेले तर बरं होईल, नाही तर मला माझे दोन्ही हात उचलून ना तुम्हाला बाहेर फेकून देऊशी वाटतं. तर इकडे सागर हा आरतीला फोन करतो आणि तिला बोलतो की तुम्ही लवकर माझ्या घरी या, मला केस संदर्भात तुमच्याशी बोलायचं आहे. तर फोन ठेवल्यानंतर इकडे सागर मनातल्या मनात बोलतो की ही नक्की काहीतरी लपवतीये माझ्यापासून, काही करून गाठावं लागल, ही काहीतरी खरंच नक न आपल्याकडून काहीतरी लपवतीये. तर मित्रांनो, तुम्हाला आजचा भाग क-, कसा आवडला ते कमेंट करून नक्की सांगा आणि आपल्या Marathi mavla चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.